पण त्या विष्णू मंदिरमध्ये मोठे मोठे सापं घुमे आणि त्यांच्या त्या सापावर एक लाईट दिवा राहायचा
बापरे!
आणि ते घायबरून जायचे.
हो का?
घायबरले का तिसऱ्या दिवशी मरण पावे. आणि
महान भारतभूमीतील गावातील आश्चर्यकारक गोष्टी, ऐतिहासिक मंदिरे, पर्यटन स्थळे, शैल्य गुहा. तर जिथे प्राचीनता तिथे Bharat Ki Or हे यूट्यूब चॅनल. नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये.
ह्या ठिकाणी आम्ही तर बहुतेक येऊ नाही, पण ह्या भीतीमुळे. पण त्या विष्णू मंदिरमध्ये मोठे मोठे सापं घुमे आणि त्यांच्या त्या सापावर एक लाईट दिवा राहायचा
बापरे!
आणि ते घायबरून जायचे.
हो का?
घायबरले का तिसऱ्या दिवशी मरण पावे. आणि 2002मध्ये गुप्तधनवाले आले खांदाले.
हां, 2002 मध्ये.
त्या 2002मध्ये गुप्तधन आलेले आम्ही भोवताल होऊन एक गावचाच होता मेन माणूस, हां, मदत करणारा.
हां. मदत करणारा. हां.
काही बावपेठचे होते, काही काही बल्लारशाचे होते, काही भद्रावतीचे होते, असे 12 जण होते.
हां. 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 अरे बापरे!
12 जणातून 8 जण पकडले गेले.
हां.
मेन गावचाच आम्ही पकडला आणि तो त्यानं पूर्ण पूर्ण माहिती सांगितली.
हां.
आणि गावाकाठी मातुली म्हणून गाव आहे, तिथे त्याच्या गाडीसहित त्यांना 8 जणांना पोलिसांना फोन केला आम्ही, त्यांनी 8ही जणाले पकडले.
हं, हं. हं.
आणि आतावरी अजूनही तारीख त्यांची चालूच आहे गुप्तधनाची.
हं. हो का?
फक्त 3 जण जिवंत आहे, बाकी मरण पावले.
अच्छा.
आणि याचं धन कोणाला जाऊ शकत नाही. आणि जर ते विपरीत बुद्धी करायला ह्या मंदिरात आले, त्यांना ह्या मंदिरात झोपूसुद्धा देत नाही.
हां. ओके.
त्यांना काही काही ना काही अडथळे येतेच. आणि तो जर नाही येथून गेला तर त्याला नक्कीच आडवा झाल्याशिवाय राहत नाही.
हं.
अशी परिस्थिती या मंदिराची.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला जर धार्मिक ठिकाणी जायचं असेल तर शुद्ध बुद्धीनं जायचं असते. जर तुमच्या मनात कुठला काही लोभ असेल, धनाविषयीचा लोभ, तर इथे काही ना काही तुमच्यासोबत विचित्र घडणे आहे. आणि असा प्रयत्न झाला आहे भरपूर ठिकाणी. अशा गोष्टी मी पण ऐकल्या महाराज की गुप्तधनासाठी मंदिरं फोडण्यात आले, मूर्त्या फोडण्यात आल्या. भवानी मंदिर म्हणून भटाळ्यामध्ये आहे, तिथली मूर्ती साधारणतः 2005 ते 4च्या दरम्यान मूर्ती फोडण्यात आलेली आहे. तर असे कुरीतीचे जे लोक असतात ते असा प्रयत्न करत असतात, पण त्यांचं जे आहे ते कर्मानुसार त्यांच्यासोबत वाईटच घडत असते. जे धन कोणाचं तरी दुसऱ्याचं आहे, जर जर तुम्ही जबरदस्तीनं त्याला हडपण्याचा जर प्रयत्न केला, नक्कीच तुमच्यासोबत वाईट होणे आहे. म्हणूनच तो मोह आपल्याला टाळावा लागेल.
हैदराबादवाले 3 गाड्यांना आले होते इकडे तेलगू.
हा का?
हो, त्यावेळी हे मंदिर खराब होतं.
हम्म.
ते धनासाठीच आले होते, गुप्तधनासाठीच.
हम्म. हम्म.
पण ते आपले ड्रेस चढवून, आम्हाला काय माहीत नाही हे कासाठी आले, कशासाठी दर्शनाला आले असेल बा, म्हणून 4-5 जण आम्ही येऊन चिचेच्या खाली जाऊन बसलो.
हम्म. हम्म. बसले.
तर ते 3 गाड्यांनी येऊन अंदर गेले कपडे चढवून.
बरं. हम्म.
पण एका अर्ध्या घंट्यामध्ये ते घामान वल्ले होऊन घायबरच बाहेर निघले.
ओके.
अशी परिस्थिती त्या मंदिराची आहे.
म्हणजे एकंदरीत हे मंदिर जागृत आहे. जागृत मंदिर जेव्हा असते तेव्हाच अशा गोष्टी घडतात. आणि महाराजांनी सांगितलं की आधी या ठिकाणी प्रचंड मोठे मोठे साप फिरत होते आणि त्यांच्यावरती एक लाईट काहीतरी आपण म्हणू प्रकाशपुंज होता. असं ऐकलं मी पण की चुट्टीवाले काही नाग असतात जे धनावरती असतात.
दिव्यमणी.
हा, दिव्यमणी त्यांच्यावरती असतो. आणि या गोष्टी खऱ्याही राहू शकते, याचं प्रमाण भलाही सायन्सकडे नसेल, पण या प्राचीन गोष्टी चालत आलेल्या आहे, याच्या कथा आपण ऐकलेल्या आहे. आतमध्ये शिवलिंग, ती चांदीची बहुतेक त्याच्यावरती कव्हर आहे.
ते विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते,
विलासराव देशमुख, बरोबर.
PA आले होते, त्यांना भगवंत पावला बहुतेक.
हां हां हां.
त्यांनी मुंबईहून सपकाळे साहेबाला फोन केला.
अच्छा.
सपकाळे ठाणेदार आले, ट्रॅफिक इन्चार्ज चंद्रपूरले, त्यांना फोन केला का सपकाळे साहेबांनी माझी इच्छा भगवंतानं पुरी केली, मी सुवर्णाचं बनवतो लिंग, असं म्हणून त्यांना आश्वासन दिलं.
हां हां हां.
पण सपकाळे साहेबांनी उलट फोन केला का साहेब तुम्हाला पावला ही ठीक आहे, पण इथं गुप्तधनवाले जोर करत आहे, तुम्ही चांदीचं बनवा. म्हणून त्यांनी 16 किलो चांदी अर्पण केली.
16 किलो चांदीची हे शिवलिंग आहे. मी आजपर्यंत जे 16 किलो चांदी आहे ती एका ठिकाणी म्हणजे अशी पाहिली आहे जे शिवलिंग 16 किलोची आहे. बरं, आतमध्ये काही दगडी शिवलिंग आहे का?
हो, दगडी शिवलिंग आहे. ठीक
अच्छा, कुठे आहे ते?
आखरी आहे का आखरी कोणत्या ते सिंदूर
फोटोमध्ये आहे का? मग ते शिवलिंग कुठे आहे जी मूळ 11व्या शतकात जे होती?
हे अंदर बसवून आहे, त्याच्यावरतून ते लावले
अच्छा, म्हणजे आतमध्ये शिवलिंग आहे मूळ दगडी जे 1100 वर्ष आधीचे आहे, आणि त्याच्यावरती चांदीचं जे आहे ते 16 किलोचं चांदी त्याच्यावरती कव्हर करण्यात आलं आहे एकंदरीत.
चांदीचं बस अंदर शिवलिंग गोट्याचंच आहे ते त्या पद्धतीचं
अच्छा, शिवलिंग. हो, हां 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 हां, राईट राईट, दिसलं मला ते. हो, पण मंडळी हे जे शिवलिंगाचा जो दगड असतो ना त्याच्या मागे पण खूप मोठा इतिहास आहे. कधी माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर तो ॲक्च्युली ऊर्जा तुम्हाला देत असतो, कारण की आतमध्ये तशी सायंटिफिक रचना त्याची केलेली असते, त्याला कनेक्ट केलं जाते सुप्रीम सोलशी आणि मग ते एनर्जी एमिट करत असते. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत तर चालेल.
आहे. 8 वर्ष होते मला, मी सेवक म्हणून हाव.
अच्छा, तुम्हाला काही मग मानधन याच्याकडून भेटतं?
आता 2500 दानपेटीतून मिळते.
बरं. हां
पोलीस पाटील याचा म्हणजे ट्रस्ट कोलमाईतर्फे आहे आणि याचं मेन म्हणजे पोलीस पाटलाकडे तर्फे हे इन्चार्ज आहे.
हां हां. पोलीस पाटलाकडे इन्चार्ज आहे, बरोबर. एक सोसायटी असेल तुमची.
हा, त्यांच्याकडे आणि त्यांचे 2500 मानधन मिळते.
हां, चालेल, चांगलं आहे, चांगलं आहे, मानधन भेटतं, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. एवढीच माहिती सांगत जा. जर कोणी आलं आणि इतिहासाची आवड जर तुम्हाला वाटली की ह्या माणसामध्ये इतिहासाची आवड आहे, त्याला ही पूर्ण माहिती सांगत जा. आणि मंडळी तुम्ही पण अशा पद्धतीची माहिती शेअर करा जास्तीत जास्ती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर राजा जगदेव परमार यांच्या काळात बांधलेलं हे अतिशय भव्य दिव्य असं मंदिर, साधारणतः या मंदिराला 1000 वर्ष पूर्ण झाली. तर फार कमी अशी मंदिरं राहिली आहे ज्यांच्या गर्भगृहावरती तुम्हाला अशी एक ध्यानाची रूम दिसेल. तर अशा ज्या इथे पिरामिडिकल शेप ज्याला म्हणतो आपण किंवा ध्यानासाठी योग्य असणारा शेप या ठिकाणी दिसतो. आणि या ठिकाणी जे फ्रिक्वेन्सी असते किंवा जे आपण ज्याला व्हायब्रेशन म्हणू ते अतिशय उच्च कोटीची अशी व्हायब्रेशन असतात. या ठिकाणी ध्यान लवकर लागते.
यामध्ये असा एक दगड फिट केला होता ज्यामध्ये गोमातेचं शिल्प साकारण्यात आलं होतं आणि या ठिकाणी खूप जास्त गरमी वाटत होती. तर या ठिकाणी छोटीशी ध्यानाची रूम आहे आणि अशीच ध्यानाची रूम ना भटाळा जे भवानीचं मंदिर आहे त्या भवानीच्या मंदिराच्या वरती जे आहे ना अशाच पद्धतीची एक ध्यानाची रूम आहे, ती या ठिकाणी मला पाहावयास मिळाली, अत्यंत बरं वाटलं. आणि आतमध्ये एक पिरामिडिकल असा शेप बनलेला आहे जो ध्यानासाठी ॲक्च्युली उपयुक्त असा आहे. तर ही होती या मंदिराची सविस्तर माहिती.